नमस्ते, जय दत्तगुरू.
जय दत्त. नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं नाव सारिका शिरसाट आहे.
कुठून आलात?
मी मुंबईवरून आलेली आहे.
काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
सर, मला त्रास होता, माझे हे आर्थरायटिसचा प्रॉब्लेम होतं, प्लस माझ्या बॅकमध्ये कॅच पकडलेला होता लास्ट 1-1.5 महिन्यापासून. तर मी जेव्हा लास्ट ट्रीटमेंट केली तुमच्याकडे, त्याच्यानंतर ते जे कप थेरपी वगैरे झालं, त्याच्यानंतर माझे हां, आणि कायरोथेरपी पण दिलं तुम्ही मला.
कायरोथेरपी पण दिली.
माझे जे पेन होतं ते ऑलमोस्ट गॉन आहे, म्हणजे काहीच नाही आहे पेन तिथे. आणि कायरोथेरपीमध्ये माझी जी 1.5 महिन्यापासून बॅक पॅक झालेली होती, तिकडे कॅच आलेला होता, तो कायरोथेरपीच्या फर्स्ट सेशनमध्येच नीट झाला. आणि मी तरीसुद्धा आता सेकंड थेरपी घेतली, कारण मला ते बॉडी रिलॅक्सेशन करायचं होतं, तर मला खूप फरक पडलेला आहे.
तर दवाखाने काय केलं याच्या आधी मॅम?
मी म्हणजे ॲक्च्युली स्पेशलिस्टकडे गेलेले होते. मला स्टेरॉइड्स वगैरे चालू होते आणि स्टेरॉइड्स चालू असल्यामुळे मला ते घ्यायचे नव्हते, कारण की मला माहिती आहे स्टेरॉइडचे भरपूर प्रॉब्लेम्स होतात.
हो, खूप खूप साईड इफेक्ट.
हो, मला किडनीवरती प्रॉब्लेम वगैरे काही करा, माझे आता पूर्णपणे औषधं बंद आहे. I am not taking any single things.
तर पहिल्या सिटिंग पासून औषधं बंद केले आणि तुम्ही साधारण 15 ते 20, 22 दिवस, म्हणजे 15 ते 16 दिवस आहे
पहिल्या सेटिंगपासूनच औषध बंद केलं. हां, मला गॅप पडला, कारण की माझं औषध ही संपल्यानंतर मला गॅप पडला पूर्ण.
तुम्ही लेट आले 15 दिवस साधारण.
हो, लेट आले.
तरी काही त्रास वाटला का मॅडम तुम्हाला?
काहीच नाही. हां, 1 महिन्याने आले मी.
काही त्रास वाटला औषधं संपल्यानंतर?
काहीच त्रास नाही. हां, काहीच त्रास नाही, कारण की पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळे मला यायला नाही जमलं.
आता पूर्ण औषध घेण्याची गरज वाटते का तुम्हाला काय तुमच्या एलोपॅथीची किंवा स्टेरॉइडचे वगैरे काही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. औषधांची गरजच नाही लागत आहे.
तर पेशंटसाठी, मुंबईच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू इच्छिता?
नाही, खरं खरं ज्यांना काही त्रास असेल त्यांनी डेफिनेटली इकडे व्हिजिट करून पाहावं, कारण की म्हणजे मला पण एवढं काही कन्फर्म नव्हतं की होईल की नाही होईल. मला पण त्याबद्दल म्हणजे थोडंसं डाऊटफुल होतं.
आता सुरुवातीला
बोलले आल्यावरती बघू कसं असेल ते.
हा, बरोबर.
बट आल्यावरती मला 110% रिलीफ भेटलाय, म्हणून मी सेकंड व्हिजिट करते.
अच्छा, आता मगच एक मॅम आली होती, ती म्हणे आम्ही तिथून कल्पना केली बा एखादा जाडजूड माणूस असेल, असं दाबत असेल, चोळत असेल, खूप भीती वाटली म्हणे यायला.
हां. हां. <laughs> हां. हां.
पण जेव्हा तुमचं एज्युकेशन पाहिलं म्हणे, बाहेर बोर्ड लावलेलं आहे, तर तुझा जेव्हा जेव्हा आला म्हणे आणि ट्रीटमेंट घेतल्यावरती म्हणे मला खूप आनंद वाटला म्हणे.
नाही नाही, आणि तुमचा स्वभावही खूप चांगला आहे, कारण की तुम्ही हां, हां.
तिनं ट्रीटमेंट घेतल्यावर सांगायला लागली.
होय. नाही, ते तुम्ही म्हणजे समोरच्या पेशंटला पहिले तर तुम्ही एकदम रिलॅक्स फील करवता. समोरचं पेशंट शांत होतं की तुम्हाला बघितल्यावरती, की बाबा आपण बरोबर व्यक्तीकडे आलेलो आहोत, आणि तुम्ही त्या प्रकारे रिलीफ देता तुम्ही.
हा हा घाबरायचं काही काम
Thank you so much.
ठीक आहे, thank you.
Thank you.
Okay.